सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर घटस्थापनेबद्दल बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर हा नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर 10व्या दिवशी दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात 3 ऑक्टोबर 2024 पासून होणार आहे आणि 11 ऑक्टोबर 2024 पर्यंत चालणार आहे आणि 12 तारखेला विजयादशमी किंवा दसरा हा सण आपल्याकडे साजरा केला जाईल. तर येत्या 3 ऑक्टोबरला घरोघरी घटस्थापना तर होतच असते, त्याचबरोबर सार्वजनिक मंडळामध्ये सुद्धा घटस्थापना करून या दिवशी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात. तर 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी 2 शुभ मुहूर्त आहेत. 3 ऑक्टोबरला कलश स्थापना किंवा घटस्थापना करण्यासाठी सकाळी 6:15 ते सकाळी 7:22 असा एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे. हा मुहूर्त 1 तास 6 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही तर त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. तर ही घटस्थापना योग्य पद्धतीने कशी करायची ते आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी म्हणजेच घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घटस्थापनेच्या दरम्यान म्हणजेच या 9 दिवसांमध्ये देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे. तर या दिवशी आपलं घर स्वच्छ असणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्व घरात किंवा पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. कारण आपण स्वच्छता तर अगोदरच 10-15 दिवस अगोदरच दसरा काढायला सुरुवात करतो, पण कुठेतरी काहीतरी शिल्लक राहतं. तर त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी थोडंसं आधी तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजल संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहात ती जागा स्वच्छ असावी. म्हणजेच घटस्थापना ही शक्यतो आपण देवघरातच करतो, पण काही कारणास्तव जर तुम्हाला तिथे जागा नसेल, देवघरामध्ये जागा नसेल तर तुम्ही दुसऱ्याही ठिकाणी तिथली जागा स्वच्छ करून तिथे देखील घटस्थापना करू शकता.
तर घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील रोजची देवपूजा करावी, नित्यकामे उरकून घ्यावीत. पूजेचे साहित्य सगळे जवळ घेऊन बसावे. पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. पूजेला बसण्याआधी आपण आसन घ्यावं. त्या आसनावरती आणि सर्व पूजेच्या साहित्यावरती एका फुलाच्या किंवा दुर्वाच्या साहाय्याने स्वच्छ पाणी शिंपडून घ्यावे किंवा मग तुळशीपत्राच्या साहाय्याने पाणी शिंपडावे. त्यानंतर स्वतःच्या कपाळी गंध लावावा, हळदी कुंकू लावून घ्यावे. तर आज आपण कोणतेही संस्कृतमधील तंत्रमंत्र न म्हणता अगदी सोप्या पद्धतीने घटस्थापना करणार आहोत. कारण सगळ्यांनाच मंत्र म्हणता येत नाहीत, त्यामुळे मंत्रतंत्रापेक्षा श्रद्धा आणि शुद्ध अंतःकरण असणे महत्त्वाचे आहे. देवी आई आपल्या मनातील भाव जाणते, त्यामुळे मनामध्ये श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही सगळी सेवा आपण यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. आपलं मन किती स्वच्छ आहे हे महत्त्वाचं आहे. यानंतर आपण पूजेला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी तुम्हाला घट कसे घालायचे ते दाखवते. तर त्यासाठी मी इथे एक टोपली घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही छोटीशी स्टीलची पाटी घेऊ शकता किंवा मग एखादं ताट वगैरे तुम्ही घेतलं तरीही चालेल, किंवा बरेच जण टोपलीमध्ये केळीच्या पानावरती देखील घट घालतात. तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. त्या टोपलीमध्ये मी एक पत्रावळी ठेवून त्या पत्रावळीवरती काळी रानातली माती पसरलेली आहे आणि त्याच्या मधोमध मी एक मातीचा घट ठेवणार आहे. तो घट आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचा आहे आणि 5 नाम ओढून घ्यायचे आहेत. घटाला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण या घटामध्ये सप्तधान्य पेरणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही 5, 7 अशा 9 प्रकारचे धान्य देखील पेरू शकता. तर या ठिकाणी मी मका, खपली, गहू, जवस, मटकी, ज्वारी अशी 5 प्रकारची धान्य घेतलेली आहेत किंवा तुमच्याकडे जी असतील तर 5 किंवा 7 प्रकारची घेऊ शकता. आता हे आपण या मातीमध्ये असे वरून टाकायचे आहे. सुरुवातीलाच माती जास्त घालायची नाही, कारण माती नंतर फुलते आणि वर येते, त्यामुळे आपल्याला अजून 2 थर द्यायचे आहेत. त्यामुळे सुरुवातीला माती थोडीशी कमी घालायची. तर तुम्ही पाहिलं असेल मी धान्य असं पसरून घेतलेलं आहे. तर गावाकडे याला वावरीसुद्धा म्हटलं जातं. तर हे आधी टाकलेलं धान्य पूर्ण मुजेल अशा पद्धतीने ती वावरी आपल्याला हाताने व्यवस्थित हलक्या हाताने माती टाकून पसरून घ्यायची आहे. त्यानंतर आपले घट एकदम चांगले उगवण्यासाठी मी यातील काही धान्य त्या मातीमध्ये टोचून घेणार आहे. जसे की मी इथे गहू घेतलेले आहेत आणि मका असेल किंवा खपली गहू असतील तुमच्याकडे तर तेही तुम्ही घेऊ शकता. गव्हामध्ये सातू असतात तेही तुम्ही घेऊ शकता. तर त्यापैकी मी इथे गहू घेतलेले आहेत आणि मका घेतलेली आहे. तर त्याचं टोक जे आहे ते टोकदार टोक आपण वरती येईल या पद्धतीने मातीमध्ये रुजवून घ्यायचं आहे किंवा मग टोचून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे मातीमध्ये हे धान्य टोचलं दुसऱ्या थराला तर आपले घट अतिशय चांगले होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ही खपली किंवा मका जे गहू आहेत ते आपल्याला अशा प्रकारे पेरायचे आहेत किंवा टोचून घ्यायचे आहेत. चुकीच्या पद्धतीने पेरले तर ते व्यवस्थित उगवणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण ठिकठिकाणी खपली किंवा मका पेरायची आहे. खूप दाट पण आपल्याला हे पेरायचं नाही, थोड्या थोड्या अंतरावरती तुम्ही हे टोचून घेतलं तरीही चालेल. तुम्ही मातीमध्ये मिसळून किंवा पसरून देखील टाकू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी इथे खपली गहू, साळी किंवा मग मका आहे ती पेरून घेतलेली आहे, टोचून घेतलेली आहे. तर असं पेरल्यामुळे घट जास्त चांगले उगवतात आणि प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट हे अतिशय चांगले उगवावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या घराची जास्त तेवढी भरभराट होत असते, आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो किंवा आपल्याकडे वर्षभर ते भरभरून पिकलं जातं. तर असे काहीसे विचार त्यामागे आहेत. घट घालण्यासाठी तुम्हाला रानातली काळी माती घ्यायची आहे. तर सध्या पाऊस पण बराच असल्यामुळे तुम्ही ही माती 2 ते 3 दिवस आधीच आणून थोडी ती घरामध्ये सुकवली तरीही चालेल, कारण ही माती आपण खूप जास्त जरी ओली ठेवली तर धान्य कुजू शकतं, त्यामुळे आपण ही माती आधी थोडीशी सुकवून घ्यावी. तर मी या ठिकाणी मका आणि खपली अशी पूर्णपणे टोचून घेतलेली आहे. त्यानंतर मटकी, जवस, ज्वारी जे काही धान्य आहे आपलं ते थोडंसं आपण त्याचा पातळ थर द्यायचा आहे. अगदी कमी आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, खूप जास्त दाट पण पसरायचं नाही, नाहीतर त्या धान्याला अंकुर फुटायला जागाच मिळणार नाही. तर त्यानंतर सर्वात शेवटी एकदम पातळ मातीचा थर आपल्याला त्यावरती द्यायचा आहे. तर यानंतर आपण जो मातीचा घट घेतलेला आहे त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यावं, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता, एक सुपारी, नाणं, फुलं आणि दुर्वा टाकायचे आहेत. त्यानंतर आपण त्यावरती आंब्याची पानं किंवा मग विड्याची पानं लावून घ्यायची आहे आणि त्यावरती तुमच्याकडे पद्धत असेल तर त्या घटावरती नारळ म्हणजे श्रीफळ ठेवा. आमच्याकडे त्यामध्ये नारळ ठेवला जात नाही, तर त्यासाठी वेगळा कलश आम्ही पूजेमध्ये मांडतो. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. पण मला हा प्रश्न पडला आहे की जर तुम्ही घटावरती जर नारळ ठेवत असाल तर मग घटाला 9 दिवस तुम्ही घटामध्ये पाणी कसं ओतता? कलश मांडलेला आहे तो तर 9 दिवस आपण हलवत नाहीत, घटावर ठेवलेला नारळ हलवत नाही, तर मग तुम्ही घटामध्ये पाणी ओतता की नाही, की फक्त साईडलाच घटाला पाणी ओतता? तर मी एक मला शंका आली म्हणून तुम्हाला विचारलेलं आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्कीच कमेंटद्वारे त्याचं आन्सर देऊ शकता.
तर आमच्या भागामध्ये जो घट बसवलेला आहे तर त्यावरती फक्त ज्या आपण 9 दिवस माळा घालतो तर त्या माळा सोडल्या जातात. त्यानंतर आपण त्या वावरीवरती मातीवरती असं थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आपल्याला अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, खूप जास्त पाणी ओतायचं नाही. माती खूप ओली झाली तर धान्य कुजू शकतं, धान्याला बुरा येतो, धान्याचा वास येतो. त्यामुळे 9 दिवस रोज थोडं थोडं पाणी असं शिंपडायचं आहे. तर हे मी फक्त तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ज्या ठिकाणी घटस्थापना करायची आहे तर त्या ठिकाणी देवासमोरच पाट मांडावा किंवा चौरंग मांडावा, तिथे छानशी रांगोळी काढावी. जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरणही तुम्ही लावू शकता. तर त्या पाटावरती नवीन वस्त्र टाकावे. वस्त्र शक्यतो लाल रंगाचं असावं, कारण देवीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. तर या ठिकाणी मी इथे अखंड दिवा लावण्यासाठी एक तांदळाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण दिवा स्थापन करणार आहोत. पूजेला सुरुवात करण्याआधी तुम्ही आचमन आणि संकल्प देखील करू शकता. मी इथे सगळं दाखवत बसले तर व्हिडिओ फार मोठा होईल. अखंड दिवा हा नवरात्रीत खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून 9 दिवस असा चालू ठेवायचा आहे. त्यामुळे दिवा मोठा वापरावा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा असावा, कारण देवीसमोर किंवा घटासमोर 9 दिवस हा दिवा तेवत ठेवायचा असतो. हा दिवा खाली जमिनीवरती ठेवू नये. तर या दिव्याखाली तुम्ही तांदळाने स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ काढू शकता. हा दिवा आपल्याला 9 दिवस विझू द्यायचा नाही. त्यामुळे हल्ली बाजारामध्ये झाकणाचे दिवे सुद्धा आलेले आहेत, तर ते दिवे सुद्धा तुम्ही वापरू शकता. हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा आणि तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा. या दिव्याची आपण पूजा देखील करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून घ्यायची आहेत. तर मी इथे दीपपूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर विड्याच्या पानावरती काही देवांची स्थापनाही तुम्ही करून घ्यायची आहे. तर विड्याच्या पानावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवतेचा टाक, गणपती बाप्पा यांची स्थापना विड्याच्या पानावरती करून घ्यायची आहे. तर इथे मी गणपती बाप्पा माझ्याकडे आहेत, कुलदेवी किंवा कुलदेवतेचा टाक माझ्याकडे नाही, तर त्यामुळे मी इथे गणपती बाप्पांची स्थापना करून घेत आहे. सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून घेतल्यानंतर आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीला मी चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून घेतलेली आहेत. तर या ठिकाणी गणपतीला तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवायचा आहे.
त्यानंतर आपण कलश स्थापना करणार आहोत. तर कलश स्थापना करण्यासाठी एका प्लेटमध्ये तुम्ही थोड्याशा अक्षता घ्या. तर मी ते एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये थोड्याशा अक्षता घेतलेल्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहून मग तुम्ही त्यावरती असा कलश ठेवायचा आहे. तर इथे मी कलशावरती स्वस्तिक काढलेला आहे आणि 5 नाम देखील ओढून घेतलेले आहेत. त्यानंतर कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फुलं, दुर्वा हे सगळं टाकून कलशावरती आंब्याची पानं किंवा विड्याची पानं, 5 पानं किंवा 7 पानं ठेवायची आहेत आणि मग त्यावर नारळ किंवा श्रीफळ त्यावरती ठेवायचं आहे आणि तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्याला सजवू शकता. कलश मांडणी झाल्यानंतर आपण त्यानंतर आपल्याकडे जे तुमच्याकडे देवीचे टाक असतील, देवाचे टाक असतील तर त्यांची विड्याच्या पानावरती आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू, गुलाल, अक्षता, फुलं वाहून त्यांचीही पूजा करायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवघरातील देव स्वच्छ करून त्यांचीही स्थापना आपण विड्याच्या पानावरती करून घ्यायची आहे. तर त्यानंतर 9 दिवस आपण देव हलवत नाहीत आणि त्यांची पूजाही केली जात नाही, फक्त दिवा लावला जातो आणि धूप अगरबत्ती लावली जाते. त्यानंतर नवीन लाल आसनावरती मी थोड्या अक्षता ठेवून आपण जे घट घातले होते तर ते मी त्या अक्षतांवरती ठेवून घेतलेले आहेत. आपण आता सर्व मांडून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपण घटाची आणि कलशाची पूजा करून घेऊया. घटाला आणि श्रीफळा म्हणजेच कलशाला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर ही सर्व पूजा करत असताना तुम्हाला देवीचा एखादा मंत्रही म्हणायचा आहे. कोणताही मंत्र तुम्हाला येत नसेल तर सर्वात सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता, तो म्हणजेच या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर आपण जी काही देवीसाठी गजरा, वेणी, फुलं घेतलेली आहेत तर ती सुद्धा देवीला वाहून घ्यायची आहेत. घटस्थापना करण्याची पद्धत ही प्रत्येक गावाची वेगवेगळी असू शकते. आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण ही घटस्थापना करणार आहोत. तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना विचारून तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ही घटस्थापना करू शकता. म्हणजे आमच्याकडे घट हा मातीचा घट वेगळा मानला जातो आणि कलश वेगळा मानला जातो. तर घट घातल्यानंतर प्रत्येक दिवशी पानाची किंवा फुलांची माळ घटाला घालायची आहे. पहिल्या दिवशी मात्र आपल्याला विड्याच्या पानांचीच माळ घटावरती सोडायची आहे. तर इथे मला विड्याची पानं मिळाली नाहीत, तर 9 दिवसांच्या 9 माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावरती माळ सोडायची आहेत. मात्र पहिली माळ काढायची नाही, तशीच ठेवायची आहे. तर या 9 दिवसात घटावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या 9 माळा चढवल्या जातात. पूजेमध्ये तुम्ही शंख, घंटा हे सुद्धा घेतलं असेल त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे.
या नवरात्रीच्या 9 दिवसात देवीचे नामस्मरण करायचे आहे, व्रत उपवास करायचा आहे. आपल्या घरावर, कुटुंबावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज या घटाची पूजा करावी. हे पूजन झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. तसेच नवरात्रीमध्ये देवीची ओटीसुद्धा भरली जाते. तर ही पूजा झाल्यावरती तुम्ही ओटी भरू शकता किंवा या 9 दिवसांमध्ये तुम्ही कधीही ओटी भरू शकता. ही केलेली घटस्थापना आपल्याला दसऱ्याच्या दिवशी काढायची आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात जागरण, नवचंडी यज्ञ, सप्तशतीचा पाठ, देवीच्या धार्मिक स्तोत्राचे पठण हे केले जाते. देवीला आपल्या घरी येण्याचे आवाहन केले जाते व देवीची यथासांग पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने आपण अगदी मनोभावे ही घटस्थापना करायची आहे आणि या 9 दिवसामध्ये आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी देवीची सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. कमेंटमध्ये जय तुळजाभवानी लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.